Hey guys, welcome to my YouTube channel Lucky Bro Vlogs. नमस्कार मित्रांनो, तर कशा आहात मित्रांनो? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर इव्हिनिंगचा टाईम आहे मित्रांनो, संध्याकाळ झालेली आहे आणि बघून की आज आमच्याकडे लाईट नाही आणि विशेष म्हणजे आमच्याकडे दिवाळीनिमित्त खास करून मला भेटण्यासाठी माऊ आलेला आहे नाशिकवरून डायरेक्ट. तर हा बघा माऊ, हाय कर माऊ, हाय. तर चला काय जातं इथून पुढचा व्लॉग ना माऊ शूट करणार आहे, तर माऊकडे मी आता कॅमेरा देतो आणि मग बघा तुम्ही व्हिडिओला कंटिन्यू करा.
नीट बघता तर कॅमेरा, तू स्वतः पण दाखव.
The next day.
मी सांगत होतो ना.
तर फायनली मित्रांनो लाईट आलेली, कालचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालाय.
चला हाय गाईस.
तर मित्रांनो काल माऊ फटाके फोडत होता, पण फटाके राहिलेच काही, आता चिऊ फोडू राहिली बरं का, सुरसुरे घेतले तिनं आणि कालचा प्रॉब्लेम आज सॉल्व्ह झालेला आहे.
काय काय पप्पा?
तर काल लाईट पण नव्हती आणि फोन पण चार्जिंग नव्हता आपला, दिवसभरात फोन चार्जिंग केल्यानंतर मग आता आपण व्लॉगला कंटिन्यू करतोय. तर मित्रांनो माऊला जायचं होतं नाशिकला, मग तो नाशिकला गेला, अर्जंटमध्ये जायचं होतं, त्यामुळे मग तो काल संध्याकाळीच गेलेला आहे. आणि मग आजचा हा व्लॉग आपण इथं एंडिंगला घेतलेला आहे. तर मित्रांनो आता चिव फटाके फोडते ते तुम्हाला दाखवतो. चला चिव घेतलाय का फटाके? चल
मग संपत आले.
सुरसुरी लावून राहिली.
मग काय तुझं काय घातली
ती साधी घे ना, साधी ही रंगीत आहे. दिन दिन दिवाळी गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कोणाच्या, माझ्या लक्ष्मणाच्या,
गाई दिन दिन दिवाळी गाई बशी बाई गाई बशी कुणाच्या इंद्र
माझ्या लक्ष्मणाच्या, लक्ष्मण कोणाचा, आई बापाचा,
मित्रांनो बघू शकता.
काय म्हशीचं काय?
आई बाप कोणाचे, माझ्या लक्ष्मणाचे.
किती काय म्हणून माझ्याकडून राहिली म्हणजे संपायची गोळी.
फटाके वाजव फटाके.
नाही ना, पहिले छोट्या फटाक्यापासून सुरू होतं, मग मोठ्या फटाक्यापर्यंत, असं म्हणतात ना लोक.
तर चला फटाक्यांची एंडिंग करू राहिली चिव बरं का मित्रांनो. एवढे फटाके बाकी अजून, बारवर बार उडून द्या.
हा, कशाला आनंद फोडण्यामध्ये असतो का अशा पिशव्या चटवण्यामध्ये?
अच्छा.
हो वा, ही सरसरी काय काय हा.
मित्रांनो, परत आज पाऊस आलेला आहे बरं का. काय चिव?
तर मित्रांनो, आता इंटरेस्टिंग काहीतरी बघू आपण.
चिव. तर मित्रांनो, इकडे उष्टाईचा चाललाय स्वयंपाक बरं का. चपात्या चालू आहे इकडं, भात झालेला आहे आणि इकडं गॅसवरती आईनं वरण ठेवलेलं आहे.
बस बस बस.
तर मित्रांनो, आई आणि ताई बाहेर जायला होते, तर त्यांची पावसाने धावपळ केलेली आहे बघा, पूर्ण भिजून आलेले आहे. आणि आता परत जोराचा पाऊस सुरू झालेला आहे, आवाज येत असेल तुम्हाला. आपल्या काय वासराला पण इथं मध्ये बांधलं सचिन आणि लय जोराचा पाऊस, ताईन त्यांची खूप धावपळ केली बा. चिवला फटाके फोडायचे होते ते पण फोडता येईना मित्रांनो. काय ही दिवाळी न काय हा पाऊस, वैताग आलाय नुसता. तर चला आता ताडपत्री खाली करून घ्या. तर चला मित्रांनो, आता पाऊस पण आलेला आहे. आता दर दिवसाचा पावसाचा तोच घोटाळा आहे आणि आपला धावपळ करून देतो संध्याकाळी. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला इथेच एंड करतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि खास करून माऊसाठी लाईक करा.
पण फटाके तर फोडले नाही.
तर भेटू आपण असेच एका नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि टेक केअर.
फटाके.